नाहीतर तीव्र स्वरूपाचं आंदोलन होईल. आणि हे सगळं सोडून द्या इथले नाटक. प्रेत ठेवलं तरी तुम्हाला न्याय देता येत नाही राव. आम्ही स्वतंत्र भारतातले दलित म्हणून जन्माला आलोत म्हणून गुन्हा केलाय का? आम्ही जनावर आहेत का? आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार कधी मिळणार आहे? लक्षात घ्या, आम्ही सहन करणार नाही. लीक तोंड बघा हे काय निरागस लिकरून नेलंय का बरं? दुसरीकडे कोणत्या वस्तीमध्ये करंट येत नाही, दलित वस्तीतच कसा करंट आला? त्याच्या मागे काही प्रकार आहे का ते तपासा.
त्यासाठीच आपण तिची चौकशी केली त्यासाठीच आपण
चुकीचं आहे. चुकीचं आहे तुमचं बोलणं. तपासन हे न ते न हे. एका सेकंदात मुलगी मिली, एका सेकंदात. तुम्ही आता दहा वर्ष लावणार नाही द्यायला. आमची मुलगी एका सेकंदात गेली, तुम्ही दहा वर्ष लावणार अहवालन हे न ते न मंत्री लागून गेला का वायरमॅन?
ते
त्याचा तपास चालू आहे.
ते आता त्याच्यावर
तुम्ही त्याला राऊंड करून गांडीव लात मारायला पाहिजे की तू जर नसतं केलं तर लेकरू मेलं नसतं म्हणा. आणि त्याच्यावर अभियंता काय करताय?
त्यांना आज तिथे बोलवल्या चौकशीसाठीच मॅडम घ्यायला ते तिथेच गेले होते करायला.
तात्काळ पाहिजे. वीस हजार रुपये दिले ना अमुक दिले चालणार ना. मी देतो तुम्हाला वीस हजार मी देतो आता.
नाही जे ए, थांब.
अशी पद्धत नाही.
तातडीनं आपल्याला थोडी देता येणार.
ते सगळे प- तातडीने मुख्यमंत्री सहायता निधी कशासाठी? आपत्कालीन कशासाठी चोवीस तास? त्यांना कर्ज काढून तिथं आत्म त्यांचा विधी करावा लागला. गरीब लेकरू, बाप नाही तिला, फक्त आई आहे, बाप नाही तिला. शिकवण मोठं होईल, नोकरी लागेल, तुमच्यासारखे अधिकारी होईल, हे स्वप्न होतं तिचं. चुराडा झाला स्वप्नाचा. फक्त दोन मेंटेनन्सचे ते हे लावायचे होते पोलला. गांभीर्याने घ्या.